तर चला आज आपण व्हेज पुलाव बनवूया झटपट कुकरमध्ये. तर इथे बघा कुकर ठेवला आहे, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊ. तेलाऐवजी तुम्ही तुपाचा देखील वापर करू शकता. तेल छान गरम होऊन द्यायचं. तेल गरम झालं की यामध्ये एक तमालपत्र टाकायचं आहे, तोडून टाकते. इथे बघा काही खडे मसाले घेतले आहे. यामध्ये आहे पाच ते सात काळी मिरी, एक दालचिनीचा तुकडा, एक हिरवी वेलची, एक स्टार फूल, एक चम्मच जिरं घेतला आहे. तुमच्याकडे जर मोठी वेलची असेल, मसाला वेलची, तीसुद्धा टाकू शकता. हे आपण यामध्ये टाकून घेऊ. कढीपत्त्याची चार पाच पानं तोडून टाकायची, बारीक चिरलेला कांदा, आता यामध्ये मी हिरवी मिरची, आलं, लसूण असं जाडसर वाटून घेतलं आहे, ते टाकून घेते. आता हे आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं, याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत. आता हे व्यवस्थित परतलं आहे. यामध्ये आपण हा बारीक चिरून घेतलेला गाजर टाकायचा, बारीक चिरलेला आलू, हे भिजून घेतलेले हिरवे वाटाणे टाकायचे, मटार. या भाज्या सुद्धा आपल्याला दोन मिनिटं परतून घ्यायच्या. यात तुम्ही अजून भाज्या ॲड करू शकता. आता यामध्ये आपण हळद टाकून घेणार आहोत. अर्धा चम्मच हळद पावडर, पाव चम्मच लाल तिखट, कारण आपण हिरवी मिरची सुद्धा टाकलेली आहे. हा मी घरी बनवलेला बिर्याणी मसाला टाकते एक चम्मच. यात पाणी टाकून घ्यायचं.
आता यामध्ये मी जे भिजून घेतलेले तांदूळ आहेत ते टाकून घेते. हे तांदूळ दोन पाण्याने धुवून पाच मिनटं असेच भिजत घातले होते बघा. हे टाकून घेऊ आपण या कुकरमध्ये. छान मिक्स करून घ्यायचं. कोथिंबीर बारीक चिरलेली, पाणी, तांदूळ शिजतील इथपर्यंत पाणी टाकायचं आहे. जास्तसुद्धा टाकायचं नाही किंवा कमीसुद्धा टाकायचं नाही. चवीनुसार मीठ, भाताला थोडं जास्त मीठ टाकायचं. भात शिजल्याच्या नंतर आळणी लागत नाही. आणि अगदी पाच मिनिटात आपला हा व्हेज पुलाव तयार होतो बघा. खूप छान लागतो. घाई गडबडीच्या वेळी नक्की करून बघा. थोडीशी पूर्वतयारी करून ठेवा आणि झटपट बनवून खायला तयार होतो. आता आपण झाकण लावून हा दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या कुकरच्या, लगेच पुलाव तयार होतो. तर बघा दोन शिट्ट्या काढून घेतल्या आहे आणि या कुकरमधली सर्व वाफ काढून घ्यायची. मस्त दिसत आहे बघा हा पुलाव. आपण हे सर्व करूया. तर हा व्हेज पुलाव तुम्हाला आवडला नाही आवडला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ शेअर करा आणि हो, नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू आपण छानशा रेसिपीसह.